आनंद आहे. माझ्या लाडक्या बहिणींना, आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले, हात वर करा, किती लोकांचे आले? जवळपास भरपूर सगळ्यांचे झालेले आहेत. जे काय राहिले त्यांनाही वंचित आम्ही ठेवणार नाही, त्यांच्याही खात्यात पैसे जाणार. आणि इकडं युवक प्रशिक्षण जे आहे, प्रशिक्षण भत्त्याची नावं तुम्ही नोंदली आहे युवकांची, 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता देणार हे देशातलं पहिलं राज्य आहे. युवकांना आतापर्यंत कधीही अशा प्रकारची योजना केली नव्हती, पण आपल्या सरकारने केली आहे. खरं म्हणजे करमाळा एक धडाकेबाज धडाडीच्या लोकांचा करमाळा आहे आणि मला समाधान आहे की गेल्या 2-2.25 वर्षामध्ये आम्ही महायुती म्हणून राज्यात केलेलं काम, राज्यामधले अनेक प्रकल्प बंद पाडले जे 2014 ते 2019 देवेंद्रजींच्या काळात सुरू झालेले, ते महाविकास आघाडी आल्यानंतर बंद झाले. जलयुक्त शिवार योजना असेल, दुष्काळ भागातला पाणी पुरवठा असेल, परंतु आपलं सरकार आल्यानंतर या सर्व योजना पुन्हा आम्ही सुरू केल्या, पुन्हा सुरू केल्या. आणि योजना सुरू नाही, फक्त योजना नाही तर कल्याण या प्रकल्प सुरू केले आणि त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाच्या कल्याणकारी योजना पण आम्ही सुरू केल्या. लाडक्या बहिणीला विरोध केला, काय 1,500 रुपये देताय, काय विकत घेताय, काय लाच देताय, असं हिनवलं केलं. मी आपल्याला एकच सांगतो, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांना 1500 रुपयाची किंमत काय कळणार? ती माझ्या लाडक्या बहिणीला, या गोर गरीब जनतेला कळते. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. मी पाहिलेत ते दिवस. माझी आई पण कसं घर चालवायची, कसा महिना चालवायची, कशी काटकसर करायची, दुधाचे पैसे, शाळेची फी, राशनचे पैसे कसंच करायचे. कसरत मी पाहिली आहे, डोळ्यात तगमग मी पाहिली आहे. आणि म्हणून जेव्हा माझ्याकडे अधिकार येतील त्यावेळेस मी राज्यातल्या माझ्या बहीण भावांना, शेतकऱ्यांना, ज्येष्ठांना काही ना काही देईन असा संकल्प मी मांडला होता.
मग माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादांना सांगितल्यानंतर योजना आम्ही सुरू केली. योजनेमध्ये खोडा किती लोकांनी घातला, कोणी कोर्टात गेलं, मुंबई उच्च न्यायालयात गेलं, कोर्टाने दिले एक मुस्काटात त्यांच्या लावून जवळ पळा आणि स्टे दिला नाही. मग नागपूरच्या कोर्टात गेले, महाविकास आघाडी, वडपल्लेवार त्याचं नाव आहे. काय करताय, कुणाच्या तोंडचा घास हिरावताय? माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये काहीतरी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. लाडक्या भावांना देखील आज आम्ही 8,000, 6,000, 10,000 ही योजना आपण आणली. आज शेतकऱ्यांना 12,000 रुपये आपण देतोय. आता 12चे 15,000 होणार आहेत शेतकऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचा कर्ज माफीचा निर्णय आम्ही घेतला आहे. परवा कोल्हापूरला आम्ही 10 कलमी 10 सूत्री कार्यक्रम जाहीर केला. तो तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि लाडक्या बहिणींना मी म्हणालो होतो, तुम्ही ताकद दिली तर तुमच्या आम्ही 1500 वर ठेवणार नाही. आम्ही कोल्हापूरच्या सभेत 2100 रुपये हा जाहीर केला. आता माझ्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफी करून टाकली. शेतकरी सन्मान योजनेला 12,000 चे 15,000 आपण करतोय. प्रत्येकाला भुकेलेला अन्न आणि निवारा, रोटी कपडा और मकान देण्याचं काम हे तुमचं सरकार करणार आहे, तुमचं सरकार करणार आहे. वृद्ध माणसं जे आहेत, आपले ज्येष्ठ लोक, त्यांना 1500च्या ऐवजी 2100 रुपये पेन्शन देण्याचा देखील निर्णय आपण घेतला आहे. जीवनावश्यक वस्तूंचे भाव 1995 ला बाळासाहेबांनी स्थिर ठेवले होते, ते आम्ही स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर 25 लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 प्रमाणे विद्या वेतन देण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. कारण सर्वसामान्य सुशिक्षित बेरोजगार हाताला काम मिळालं पाहिजे. 45 गावात पानंद रस्ते आपल्याला करायचे आहेत. म्हणजे शहराचा विकास होतोय, खेड्याचाही झाला पाहिजे, गावाचाही झाला पाहिजे. ग्रामीण भागात पांदन रस्ते होतील, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये वेतन देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या पण काम करतात.
सेवा करतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आपण 7.5 HP पंपाच्या मोटरचं बिल तर माफ केलंच आहे. ते बिल आपल्याकडे आलं का? 0-0 सुरुवात झाली. आणि आता जे इतर लोकांचं बिल येतं त्याच्यात पण 30% कपात करून बिल देण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. आणि सरकार स्थापन झाल्यानंतर 100 दिवसाच्या आत विजन महाराष्ट्र हे जाहीर करण्याचाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. महाराष्ट्र कसा असला पाहिजे. अरे 2-2.25 वर्षामध्ये आम्ही एवढं करू शकलो याचा आनंद आम्हाला आहे, याचं समाधान आहे. आणि म्हणूनच येत्या काळामध्ये ज्या योजना आम्ही केल्या, ज्या योजनामध्ये विरोधकांनी खोडा घातला, आता मला काल परवा समजलं की त्यांनी पण महालक्ष्मी योजना काढली. म्हणजे एकीकडे विरोध करायचा, कोर्टात जायचं, म्हणायचं सरकारकडे पैसे नाहीत, सरकार कंगाल झालंय. मग तुम्ही म्हणाले 46,000 कुठून आणणार? मग त्यांनी जाहीर केलेल्या योजनांचा खर्च 92,000 होतोय, मग 92,000 तुम्ही कुठून आणणार? म्हणजे नुसतं फसवणूक. पण राजस्थानमध्ये फसवलंय, कर्नाटकमध्ये फसवलंय, हिमाचलमध्ये तुम्ही फसवलंय. निवडणुकीला सामोरे जाताना आम्ही हे देणार, ते देणार, अमकं देणार, निवडून आल्यावर म्हणतात आमची प्रिंटिंग मिस्टेक झाली, पैसे नाही, केंद्राने पैसे द्यायचे. हे अशा फसवणाऱ्या लोकांना तुम्ही आल्यानंतर जा विचारा, तुम्ही का आमच्या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये कोर्टात गेलात, याचा आधी उत्तर द्या आणि मग म्हणायचं या. काही लोक म्हणतात की शेतकऱ्याच्या सोयाबीनचे पैसे, कापसाचे पैसे, या ठिकाणी योजनांचे पैसे बंद करून लाडक्या बहिणींना दिल्यात. मी माझ्या लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांना